अमळनेर नगर परिषदेच्या सभागृहात सोमवारी दुपारी ठीक बारा वाजता आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी विशेष आरक्षण सभेचे आयोजन करण्यात आले. अमळनेर विधानसभा क्षेत्रातील पंचायत समिती दहा गणाचे आरक्षण विराट शुभम शिंदे नावाच्या विद्यार्थ्याच्या हस्ते काढण्यात आले. आरक्षण पुढील प्रमाणे निघाले आहे. यावेळी उपजिल्हाधिकारी संजय बागडे, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, निवडणूक नायब तहसीलदार प्रशांत धमके, अजय कुलकर्णी उपस्थित होते. कळमसरे अनुसूचित जमाती महिला, प्रगणे डांगरी अनुसूचित जमाती, अमळगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, पातोंडा अनुसूचित जाती महिला, दहिवद सर्वसाधारण, सारबेटे बुद्रुक सर्वसाधारण, मुडी प्रगणे डांगरी सर्वसाधारण महिला, मांडळ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, मंगरुळ सर्वसाधारण महिला आणि जानवे सर्वसाधारण असे आरक्षण निघाले आहे. तर जिल्हा परिषदेचे पाच गटांसाठी आजच आरक्षण काढण्यात आले, ते पुढील प्रमाणे आहे. पातोंडा नागरिकांचा मागास प्रवर्ग, दहिवद नागरिकांचा मागास प्रवर्ग, मांडळ सर्वसाधारण महिला, कळमसरे सर्वसाधारण तर जानवे जिल्हा परिषद गट सर्वसाधारण गटासाठी आरक्षण निघाले आहे. आता खऱ्या अर्थाने ग्रामीण भागात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींची रंगत वाढणार आहे. अमळनेर तालुक्यातील चांदणी कुरे येथील रेल्वे अंडरपास बोगद्याच्या दुरुस्तीचे काम पंधरा ते एकोणीस तारखेच्या दरम्यान होणार असल्याने या बोगद्यातून वाहतूक बंद करण्यात येणार असल्याचे पत्रक वरिष्ठ अभियंता पंकज हाडेकर यांनी प्रसिद्धीस दिले आहे. पावसामुळे चांदणी कुऱ्हेचा अंडरपास बोगदा खराब झाला असून खड्डे पडले आहेत, त्याचे दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आहे. त्यामुळे अंडरपास बोगद्यातील वाहतूक थांबवून ती नदीकडील मोठ्या पुलाखालून वळविण्यात आली आहे. प्रवाशांनी नोंद घेण्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले असून माहितीसाठी पोलीस, एस टी महामंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसीलदार यांना कळविण्यात आले आहे. दिवाळी सणानिमित्त बाहेरगावी जाणाऱ्या अमळनेर शहरातील नागरिकांनी आपल्या घरात मौल्यवान दागिने अथवा रोख रक्कम ठेवू नये असे आवाहन पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी केले आहे. दिवाळीत नागरिक घरे बंद करून शहराबाहेर जात असल्याने चोरी होण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन पोलीस विभागातर्फे करण्यात आले आहे.
आगामी दिवाळी सणानिमित्त सर्व गावकऱ्यांना आणि अमळनेरवासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
पोलीस विभागातर्फे आपणास आवाहन करण्यात येतं की आपण दिवाळीनिमित्त बाहेरगावी जाणं असेल किंवा आपण गाव आपलं घर बंद करून कुठे बाहेर जात असाल तर आपल्या घरातील ज्या सोन्या चांदीच्या किंवा किमती वस्तू असतील त्या वस्तू आपण बँकेच्या लॉकरमध्ये ठेवाव्या, अगर सुरक्षित ठिकाणी ठेवाव्या, जेणेकरून घरफोडी झाल्यानंतर तुमच्या मालमत्तेचं नुकसान होणार नाही. त्या दृष्टीने सगळ्यांनी दक्षता घ्यायची. आपण आपले घर बंद करून कुठे इतर सुटीवर कुठे गावी किंवा इतर ठिकाणी जाणार असाल तर त्याबाबत पोलीस स्टेशनला आपण कळवावे की आपण चार दिवसासाठी पाच दिवसासाठी गावी जात आहात, जेणेकरून पोलिसांना सदर भागामध्ये रिमोट एरियामध्ये गस्त करून आपले घर व आपली मालमत्ता कशी सुरक्षित राहील या दृष्टीने प्रयत्न करता येतील. आवाहन करण्यात येतं की आपण घर सोडून आपण कुठेही बाहेर दोन दिवसासाठी पाच दिवसासाठी किंवा सुटी उपभोगण्यासाठी जात असाल तर पोलीस स्टेशनला त्याबाबत आपण लेखी अथवा तोंडी कळवावं, जेणेकरून आपल्या मालमत्तेचे आपल्या घराचे संरक्षण पोलीस विभाग सतर्क पद्धतीने करू शकेल.
वृद्धाचा बँकेपासून पाठलाग करून पन्नास हजार रुपयांची बॅग हिसकावून पळणाऱ्या अल्पवयीन मुलाला एका तरुणाने झडप घालून पकडल्याची घटना पैलाड भागात दुपारी घडली. दुसरा आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. पैलाड येथील तुकाराम भोई हे तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी बडोदा बँकेत पन्नास हजार काढायला गेले होते. मोटरसायकलच्या डिक्कीत पैसे ठेवून ते घराकडे निघाले असता दोन मुलांनी एका स्कूटीवर त्यांचा पाठलाग केला. स्कूटीवर बसलेला मुलगा काही अंतरावर थांबला. लहान मुलाला त्याने तुकाराम भोई यांच्याकडे पाठवले. ते मोटरसायकलच्या डिक्कीतून पैसे काढत असताना अल्पवयीन मुलाने त्यांच्या हातातील पन्नास हजार रुपये पळवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आरडाओरड करताच जवळच असलेल्या रोहित भागवत पाटील याने त्या अल्पवयीन मुलावर झडप घातली आणि त्याला पकडून त्याच्या हातातील पैसे तुकाराम भोई यांना परत केले. हे पाहताच दुसरा मुलगा स्कूटी घेऊन पळून गेला. रोहितने चोरट्याला पकडून पोलीस कॉन्स्टेबल मंगल भोई व हेड कॉन्स्टेबल विनोद भोई यांना कळवले. दोघांनी त्याला पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्यासमोर हजर केले. निकम यांनी सखोल विचारपूस केल्यानंतर त्या बालकाने सांगितले की आम्ही दोन जण मध्य प्रदेशातून रेल्वेने अमळनेरला आलो. दुसऱ्या मुलाने मला स्टेशनवर थांबवून थोड्या वेळानंतर स्कूटी आणली. नंतर आम्ही त्यावर बसून बँकेजवळ गेलो आणि वृद्धाचा पाठलाग करून पैसे पळवण्याचा प्रयत्न केला. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी तातडीने डीबी पोलिसांना पाठवून दुसऱ्या आरोपीचा शोध घ्यायला सांगितले. मध्य प्रदेशातील एका गावात बॅग लिफ्टिंग करणारी टोळी असून अल्पवयीन मुलांचा वापर करतात आणि चोरीतील काही हिस्सा त्या गावच्या प्रमुखाला देतात. नागरिकांनी बँकेत जाताना सावधानता बाळगावी असे आवाहन पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी केले आहे.
खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयाने कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आयोजित युवारंग युवक महोत्सवात कलात्मक क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन करून महाविद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. महाविद्यालयाने नृत्यकलेची चॅम्पियनशिप ट्रॉफी पटकावत आपले कलात्मक व सांस्कृतिक वर्चस्व सिद्ध केले आहे. विद्यार्थ्यांनी विविध कलात्मक स्पर्धांमध्ये सहभाग घेत एकूण पाच पारितोषिके, सव्वीस पदके, सुवर्ण, रौप्य व कांस्य मिळवून प्रताप महाविद्यालयाचे नाव उज्ज्वल केले आहे. विजयी संघांचे संचालक मंडळाने अभिनंदन केले आहे. नगर परिषद सेवानिवृत्त कामगार, कर्मचारी आणि फॅमिली पेन्शनधारकांना दिवाळी सणानिमित्त ॲडव्हान्स रक्कम देण्याबाबत निवेदन उपमुख्याधिकारी यांना देण्यात आले. तसेच सप्टेंबर महिन्याचे व ऑक्टोबर महिन्याचे वेतन ॲडव्हान्स स्वरूपात देण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी संघटनेचे पदाधिकारी रघुनाथ मोरे, विकास जाधव, मुकेश बिराडे, नवल बिराडे उपस्थित होते. समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत अमळनेर तालुक्यातील उदयनगर येथे श्रमदानातून वनराई बंधारा उभारण्यात आला. श्रमदानासाठी गटविकास अधिकारी एन आर पाटील, लोकनियुक्त सरपंच प्रकाश वाघ, उपसरपंच राकेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र पाटील, सुदाम सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते राजेश वाघ, ग्राम अधिकारी सोनी पाटील तसेच गावातील विविध स्वयंसेवी संस्था व पदाधिकारी यांनी प्रयत्न केले. तर यावेळी प्राथमिक माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी देखील या उपक्रमात सहभागी झाले. अमळनेर शहरातील प्रभाग क्रमांक अठरा मधील मतदारांची नावे प्रभाग क्रमांक बारा, तेरा आणि सतरा मध्ये समाविष्ट झाली असून ती सर्व मतदारांची नावे पुन्हा प्रभाग क्रमांक अठरा मध्ये समाविष्ट करा अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष विनोद लांबोळे यांनी निवेदनातून केली आहे. सदर निवेदन प्रांताधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांना देण्यात आले आहे. नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन अर्थात निमाच्या तालुकाध्यक्षपदी डॉक्टर हेमंत कदम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. डॉक्टर कदम यांनी नूतन कार्यकारिणी जाहीर केली असून यात उपाध्यक्षपदी डॉक्टर सचिन पाटील काटे, सचिवपदी डॉक्टर उमेश सोनवणे, सहसचिवपदी डॉक्टर अक्षय न्हाळदे, कोषाध्यक्षपदी डॉक्टर हितेश मोरे, प्रचारक तथा समन्वयकपदी डॉक्टर पंकज चौधरी तर महिला समन्वयकपदी डॉक्टर पूजा पंजवानी यांची निवड करण्यात आली आहे. नूतन कार्यकारिणीत निवड झालेल्या अध्यक्ष आणि सदस्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
अमळनेर तालुक्यातील अंतुर्ली येथे शेतात पायी जाणाऱ्या महिलेला दुचाकीने धडक दिल्याने महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना बारा ऑक्टोबर रोजी घडली आहे. तालुक्यातील अंतुर्ली येथील संजय आसाराम पाटील व त्यांच्या पत्नी वंदना संजय पाटील हे खापरखेडा अंतुर्ली रस्त्याने शेतात जात असताना समोरून दुचाकी क्रमांक एम एच चोपन्न ए शून्य एक अठ्ठ्याऐंशी वरील चालक भरत निंबा पाटील राहणार अंतुर्ली याने भरधाव वेगाने वंदना पाटील यांना धडक दिल्याने त्यांच्या डोक्याला जबर मार बसला. त्यांना अमळनेर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी भरत पाटील याच्या विरुद्ध मारवड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल संजय पाटील करीत आहेत.